कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही बघू शकता, इथं नवीन तूर मार्केटला यायला सुरुवात झाली. खूप शेतकऱ्याचा कमेंट होता, नवीन तूरला मार्केटमध्ये काय बाजार भाव भेटतो. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपल्यासोबत सेठ सविस्तर माहिती देणार आहे. सेठ नमस्कार, सर्वात पहिले आपलं नाव वगैरे सांगा शेतकऱ्याला.
माझं नाव सचिन भगवानराव आनंदे, मी मोरे ट्रेडिंग कंपनीचा संचालक आहे.
अच्छा, सध्याला तुरीची जी मार्केटमध्ये आवक आहे नेमकी यायला सुरुवात झालेली आहे का?
हो हो, नेमकी याला आवक सुरुवात झालेली आणि खूप चांगली आवक येत आहे सध्या तुरीची.
तुरीची आवक चांगल्यापैकी आहे.
हम्म.
तर बाजारभाव काय आपले सुपरमध्ये तुरीला?
सुपरमध्ये वरती शहात्तरशे रुपये विकली आज.
शहात्तरशे,
हां, सात हजार सहाशे आणि खालीमध्ये मग मग माल शेतकरी वल्ला.
सात हजार सहाशे रुपये सुपरमध्ये.
हो,
आणि मिडियममध्ये जे थोडाफार वल्ला असतो जो
वल्ला मग सहा हजार पासष्टशे अडुसष्टशे असं माल पाहून भाव आहे.
सहा हजार पाचशे.
हो, शेतकरी सध्या वल्ला माला समजा आणत आहे तर त्याचा भाव सहा हजारपासून आहे, पंचावन्नशेपासून पण भाव आहे. शेतकऱ्यांना हे बी थोडी दक्षता घ्यावी.
ठीक आहे. आणि आपल्या जे भागामध्ये लाल तूर येते का सरासरी इकडं?
लाल तूर, लाल तूरचे भाव वरती मध्ये सहासष्टशे अडुसष्टशे रुपये.
अडीचशे येते. आपल्या साईडला जास्त तूर कोणती चालली सध्याला आता?
आपल्या साईडला तर लालच जास्त आहे, पण आता ही सध्या अं, संभाजीनगर पट्ट्यातली आवक आहे, त्यामुळे इथं पांढरी तूर जास्त येतात.
अच्छा अच्छा, जास्त आहे. तर इथून पुढे बाजार भाव वाढन काही अजून कमी होईल समजा तुमच्या एक अंदाजानुसार?
बाजार भाव तर आता आवक जर खूपच जास्त आली तर मग भाव थोडे कमी बी होऊ शकतो.
कमी होऊ शकते. आता सध्या सुरुवातच आहे, त्यामुळे जरा कुठेतरी मीडियममध्ये तुला त्यामुळे कुठे बाजार भाव आहे, ज्याचा आवक वाढले तर भाव घसरू शकते समजा.
हम्म.
ठीक आहे. सुरुवातीला दरवर्षी बाजार भाव राहते टिकून.
हो हो,
ठीक आहे. यावर्षी मागो मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी बाजारभावामध्ये काही बदल?
बाजार भावामध्ये म्हणजे ह्या मागच्या वर्षी सम- सुरुवातीला भाव जास्त होते, ह्या वर्षी सुरुवातीला भावच कमी आहे.
सुरुवातीला जास्त होते. सुरुवातीला काय होते माग वर्ष मागच्या वर्षी आपल्याला आठ हजारापासून स्टार्ट झाली होती.
आठ हजार होते ना.
तर भाऊ,
नमस्कार नमस्कार.
तर अं, तुरीचे काय सुपरमध्ये बाजारभाव खुले आज?
आज अ, वरमध्ये शहात्तरशे रुपयापर्यंत भाव निघालेले न नंबर.
वरमध्ये शहात्तर पर्यंत.
हो हो.
आणि जे लालमध्ये लाल तुरीचे बाजारभाव?
लाल तूर चारू नावाची जी अंकुर कंपनीची जी चारू तूर आहे लाल तूर, आणि एकदम वाळलेला माल असला तर त्र्याहत्तरशे पन्नास रुपयापर्यंत विकला.
हां हां, त्र्याहत्तरशे पन्नास.
हो.
जे ढवळा माल आहे जो तुरीचा आपला जो सुपरमध्ये समजा तिला बाजारभाव इथून पुढं बाजार वाढन का आणखीन कमी, तुम्हाला काय वाटतंय?
नाही बा, ते डाळीच्या मागणीवरती डिपेंड राहतं. डाळीची मागणी जर वाढली तर तुरीचे भाव वाढतील, आणि तसे ब- तुरीचं पीक पाहता ॲव्हरेज जास्त बसलेलं नाही तर तुरीचे भाव तुरीचे भाव वाढतीलच.
हम्म, हम्म. वाढते. हा, आता जे ज्येष्ठ मुलाखत आता जे शेतकऱ्यांना सांगितलं आपल्या यावर्षी जशी पाहत तशी त्याला तूर जडली नाही, तर खूप शेतकरी आपले पावसामुळे पण जसे.
नाही जळली, कारण कारण तुरीला जास्त पाऊस सहन होत नाही आणि यावर्षी पाऊस काळ जास्त होता.
ठीक आहे. तर अं, जे आवक जिथली यायची तिथली आवक यावर्षी येणार नाही समजा तुमच्या इथे शेतकऱ्याची.
नाही नाही, तुरीची तुरीची आवक कमीच राहणार आहे, पण उत्पादन फार कमी झालेलं आहे.
लागवड जरी जास्त झाली असेल तरी उत्पादन कमी होणार शक्यच आहे. तर मग बाजारभाव समजा डिपेंड आपल्या कशावरती येईल?
अं, मागणी आणि पुरवठा याच्यावरती डिपेंड आहे.
मांग जसं की आपण बघू शकता सोयाबीनचं तेलावरती डिपेंड असतं, तसं आहे याचं डाळीवरती डिपेंड आहे.
हो, तसं डाळीवरती डिपेंड आहे.
ठीक आहे. तर बाहेरचा आयात वगैरे माल होतो का इकडं आपल्याकडं?
हो, होतो ना, दुसऱ्या इतर देशातून पण आयात होतो.
हम्म, हम्म.
फक्त शेतकऱ्यांना एकच नम्रतेची विनंती, शेतकरी काय करायला लागले, सेकंड जो क्रॉप घ्यायचा आहे रब्बीचा, कोणाला गहू पेरायचा, कोणाला कांदा लावायचा किंवा कोणाला चना पेरायचा, तर त्याकरता गडबड करून ओल्ला माल आणायला लागले.
हां हां हम्म. हां हां लवकर.
आज माझ्या इथं एक अं, सोळा गोण्या लाल तुवर आहे, ओरिजिनल अंकुर कंपनीची चारू आहे, पण तिचं मॉइश्चर बावीस चोवीस असल्यामुळे ती सहा हजारच्या दरम्यानच मागायला लागली.
हम्म. आणि ती जर वाळायला असते तर काय?
आणि तीच जर वाळलेली आणली असती तर त्यांनी त्र्याहत्तरशे चौऱ्याहत्तरशे रुपये भाव विकला असता.
ठीक आहे. आता
आणि काय होतं आता सहा हजारामध्ये ती आज विकावंच लागणार, कारण ती ठेवली तर खराब होणार, ओली असल्यामुळे ती खराब होणार.
ओल्ले असले म्हणून वाळायला समजा.
आणि वाळलेली असली असती तर तुम्ही आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना तेजी मंदी करता थांबू शकतो. तर शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की भाई तुम्ही इतके दिवस कष्ट करता, सहा महिन्यापासून तुम्ही समजा संयम ठेवला, तुम्ही शिजूस तर दम अं, खाल्ला, मग न्यूज तर दम खाना.
ठीक आहे ठीक आहे. हां हां नाही बरोबर. पण कुठेतरी शेतकरी अपेक्षा असते बाबा जर इस्टाटला बाजार भाव चांगला दरम्यान राहते व नंतर पडून जाते. खूप शेतकरी अशी कल्पना असते की आता सध्याला नवीन इस्टाटला बाजार भाव कोणाला सुरुवात आजूबाजूला बघितला असं म्हणून साडेसात ते आठ हजारापासून सुरुवात झाली होती व शेवटला बरोबर मागे बाजारभाव पडलेले होते.
हो ना, हा हो हो ना.
आता खूप शेतकरी असे त्याला वाटतं की बाजारभावामध्ये आपली तूर जर अगोदर गेली तर चांगला दरम्यान भाव भेटेल पहिल्या टप्प्यामध्ये.
नाही तसं नाही राहिलं आजकाल. काय झालेलं आहे, कोणतंही क्षेत्र असो, भाजीपाला असो, अं, कडधान्य असो, तेलबिया असो किंवा माणसं किंवा हो, आज इथं समजा मुनिमाला कमीत कमी दहा पंधरा हजार रुपये पगार आहे आणि तोच जर गुणवत्ताचा मुनिमा असला तर त्याला लाख लाख रुपये महिना पगार आहे.
हां हां हां
म्हणजे शेवटी गुणवत्तावरच भाव डिपेंड आहे ना.
हम्म. हा बरोबर.
हा.
तर सांगायचं याच उदाहरण की तुम्हाला तुरीचे जर
तुम्ही जितकी गुणवत्तापूर्ण तूर आणसाल, तुम्ही जितकं सुबक फळं करसाल, तितकं तुम्हाला दर मिळते.
हां हां विकत असतात का शेतकऱ्याची विकत असतात?
नाही, आम्ही फक्त शेतकऱ्यांचा आलेला माल चांगल्या विक्रमी दरात विक्री करून देतो.
विकण्याचा प्रयत्न करतात चांगला दर सांगा.
हो. आणि काय होतं, जालना मार्केटचं एक वैशिष्ट्य आहे की इथं माल विकणारे कच्चे आडते वेगळे आणि माल विकत घेणारे खरीददार वेगळे, त्यामुळे इथं स्वार्थ घुसत नाही आणि स्पर्धात्मक वातावरणामध्ये माल विक्री होतो.
हम्म हम्म अच्छा अच्छा.
इथं सोयाबीनच्या सीझनमध्ये साठ हजार क्विंटल ते सत्तर हजार क्विंटल माल राहतो.
हम्म हम्म
इतका माल माल सकाळी उतरणं, विकणं, माप होणं आणि शेतकरी रोख चुकवती घेऊन संध्याकाळी घरी पोहोचतो.
पट्टी घेऊन आपलीच येते.
हो, रोख चुकवती घेऊन शेतकरी घरी पोहोचतो. अशी दूर दूर पर्यंत जालना मार्केटची ख्याती.
अच्छा अच्छा.
चॅनल वाले बी.
का आनंद माऊली गेलाच मार्केटला?
तूर आणली होती तूर.
नवीन तूर होती का?
हा.
लवकर काढली तुम्ही? काय बाजार भाव भेटला?
हा, लवकर काढली.
काय बाजार भाव भेटला आज आपल्या तुरीला?
अडुसष्ट.
अडुसष्ट.
हा.
किती होती आपली तूर?
तीन एकर.
तीन एकर. एक तीन एकर टाकलेली होती का?
हा.
ठीक आहे. कसं रिझल्ट वाटलं एकदा यावर्षी?
काही चांगले नाही वाटले यार.
नाही जसं झडीत दिलं नाही का?
नाही. नाही, जडीत नाही दिली.
नाही का?
नाही.
बाजारभाव काय लागले म्हणले?
अडुसष्ट रुपये.
कोणता माल होता आपला समोरचा?
तुरीचा, ते ढवळी तूर होती.
ढवळीमध्ये येते पांढरीशी?
हा, पांढरी तूर.
हे समोरचं तुमचाच आहे का? का विकलेला आहे आपला?
नाही, आपलाच आहे, आपण दिलेला आहे आता यांना.
हो का?
हा.
मालाची क्वालिटी बघू शकता सुपरमध्ये.
अडुसष्ट दरम्यान बाजार भाव भेटलेले आहे. कुठालचे आपण?
बिडकीन तोंडोळी.
दरवर्षी तुरीची लागवड करत असता का?
हाव.
तर अं, दरवर्षीपेक्षा यावर्षी तुरीमध्ये काय बदल वाटला आपला?
कमी भाव भेटले.
हे बाजार भाव साधारणपणे चांगले आहे का सुरुवातीला आता?
सुरुवातीला जरा आम्हाला लई कमी वाटले आता. लई कमी भाव गेले ना.
लय का? सात साडेसात तरी जायला पाहिजे तुमच्या अपेक्षेचं.
हा, साडेसात पर्यंत साडेसात पर्यंत गेली पाहिजे, पण ते अडुसष्ट रुपये गेले.
ठीक आहे. एक
पण या वर्षी वावरच नाही भेटला काही.
पावसामुळे यावर्षी जास्त गडबड झाली आपली तर का फुलाची पण?
हा, लय नुकसान झाले. हा,
ठीक.
लय घाण मारल्या गेली.
तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पांढऱ्या तुरीचे बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता इथं काटा चालली आहे. तर खूप शेतकरी अपेक्षा होती की तुरीचे बाजारभाव आठ हजार साडेआठ हजार तरी विकायला पाहिजे होते, पण सुरुवातीला तुम्ही बघू शकता साडेसहा हजारापासून तर सात हजारापर्यंत तुरीचे बाजारभाव इथं खुललेले आहे. ती पण वाळायला असेल तर सात हजार रुपये विकायला लागले तुरीची. तुम्ही बघू शकता पांढऱ्या तुरीचे बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेतले आपण. व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमी नक्की सांगायला विसरू नका. व व्हिडिओ जर आवडला असेल, असेच व्हिडिओ पाहायची जर असं इच्छा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आपलं जालनाकर.